मी कोळंबी आणले, हे तीन वाटे आहेत कोळंबीचे. ह्याचे आहे ना आपण सुकी कोळंबी बनवणार आहे, कांदा टमाटा टाकून. ही स्वच्छ धुवून घेतली मी, हे बघा. ह्याच्या शिरा पण काढलाय. तीन कांदे घेतलेत मोठे कापून, दोन टमाटे घेतलेत. टमाटे कमी घेतले कारण का जास्त आंबट नको ना, म्हणून दोन टमाटे कापून घेतले आणि तीन कांदे. अद्रकचा तुकडा घेतला एक, दहा बारा लसणाच्या पुड्या घेतल्या, एक चमचा जिरं टाकलंय. हे आपण चेचून घेणार आहे कोळंबीमध्ये टाकायला. आपण आता गॅस चालू करूया. कढई ठेवले, तेल टाकणार आहे. एक, दोन, तीन, चार, चार पळी तेल टाकले. कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता आपला चांगला भाजलाय. कांदा टाकूया. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. त्याच्यामध्ये टाकूया आपण कांदा, हे अद्रक लसूणची पेस्ट आणि जिरं जे आपण चेचून घेतलेलं ना ते. हा कांदा थोडा लालसर भाजून घ्यायचा आहे. त्यासोबत हे पण भाजून निघल, लसूण अद्रक. कांदा आपला भाजून झालाय, लालसर भाजलाय कांदा. कोकम टाकूया, टमाटे पण टाकूया आपण ह्याच्यात. आता ह्याच्यात टाकूया मसाले. एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकूया, अर्धा चमचा हळद, धने पावडर एक चमचा. आपण एकदम थोडं वेगळं करूया, बिर्याणी मसाला टाकूया अर्धा चमचा आणि आपला घरगुती मसाला टाकूया तीन चमचे. एक, दोन, तीन. चांगला हलवून घेऊया. मी कोळंबी नाही अजून टाकली, आता टाकणार आहे. आता टाकूया आपण कोळंबी.
दोन मिनिटं ना आपण झाकून ठेवूया. दोन मिनिटं. मी झाकण काढलं, ते अंगचंच पाणी आहे, कोळंबीला पाणी सुटलं अंगचं. हे काय, हे आपण सुकं करून घेणार आहे पूर्णपणे. सुकी कोळंबी बनवणार आहे ना म्हणून. ह्याच्यात टाकणार आहे मीठ, अर्धा चमचा मीठ आहे. चांगलं कालवून घेऊया आणि पूर्णपणे ना सुकं करून घेऊया. झाले आपली तयार कोळंबी मसाला. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.